ब्राह्मण मुलीसाठी 16 लाख रुपये, OBCसाठी 12 लाख रुपये आणि SC, NT आणि अदर कास्टसाठी 8 ते 9 लाख रुपये. हा आहे हिंदू मुलींचं धर्मांतरण करण्यासाठीचा रेट. ऐकून शॉक लागला असेल, पण ही घटना सत्य आहे. नेमकी हे प्रकरण काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशमधील बलरामपूर येथील जमालुद्दीन उर्फ छांगूर बाबाची. छांगूर बाबा हा उत्तर प्रदेशमधील बलरामपूर येथील रहिवासी असून त्याचं काम हिंदू मुलींचं धर्मांतरण करायचं, गरीब आणि मागासलेल्या लोकांना पैशांची मदत करायची, त्यांना आर्थिक सहाय्य करायचं, चमत्कारिक उपचार देण्याचे आश्वासन करायचे आणि या लोकांना आपल्या वशमध्ये करून धर्मांतरण करायचे. त्याचं मुख्य लक्ष होतं गोरगरिबीशी झुंजणारे गरीब लोक. सायकलवरून तावीज आणि अंगठ्या विकणारा हा बाबा अचानकपणे 106 कोटी रुपयांचा मालक होतो. बलरामपूरचा गाव प्रमुख होतो. स्थानिक लोक त्याला पीर बाबा, हजरत बाबा, जमालुद्दीन म्हणून ओळखू लागतात. बलरामपूरमधील छोट्याशा गावात छांगूर बाबाचा तब्बल 40 खोल्यांचा बंगला आहे आणि या बंगल्यात तो सर्व धर्मांतरणाचे कामं करत होता. सुरुवातीला विधवांसह असुरक्षित व्यक्तींचे धर्मांतरण करणे हा त्याचा मुख्य हेतू होता. त्याचा बंगला आणि त्याच्या आर्थिक व्यवहारांमध्ये त्याची साथीदार नसरीन यांचं नाव आहे. या नसरीनबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. तर ही नसरीन ही नसरीन नसून ही एक हिंदू मुलगी आहे. हिचं नाव पहिले नित्तू होतं. ही राहायला मुंबईला होती. ही मुंबईची रहिवासी आहे. नितू नवीन रोहरा असं तिचं नाव होतं. नवीन रोहरा या व्यक्तीशी तिचं लग्न झालेलं होतं. नीतूला मूलबाळ होत नव्हतं म्हणून नीतू आणि तिचा नवरा नवीन यांनी छांगूर बाबाशी संपर्क साधला आणि तिथून यांचे जीवन बदलून गेले. जीवनच नाही, यांचे नावं पण बदलून गेले. नवीन रोहरा यांनी स्वतःचं नाव बदलून कलीमुद्दीन ठेवलं आणि त्याची पत्नी नीतू रोहरा हिने तिचं नाव नसरीन ठेवलं. एवढंच नाही तर यांनी त्यांच्या मुलीचं नावसुद्धा धर्मांतरण करून सबिहा ठेवलं. नीतू उर्फ नसरीन ही तब्बल 70 दिवस छांगूर बाबासोबत लखनौमधील एका हॉटेलमध्ये एकटी राहिलेली होती. आता तिच्यासोबत त्या बाबाने काय केलं किंवा असं काय झालं की तिला धर्मांतरण करावं लागलं? बरं, तिनेच नाही तर तिच्या नवऱ्यानेही धर्मांतरण केलं. यामागची कारणं पोलीस यंत्रणा शोधत आहे आणि ते लवकरच आपल्यासमोर येईलच. या छांगूर बाबाचे संबंध नुसते भारतात आणि उत्तर प्रदेशपुरते मर्यादित नव्हते, तर या छांगूर बाबाचे संबंध हे नेपाळ आणि दुबईतही होते. फर्स्ट पोस्टच्या एका अहवालानुसार या छांगूर बाबाने जवळजवळ 106 कोटी रुपयांची संपत्ती जमावली आहे. याचे 40 बँक खाती आहे. यामुळे अनेक जणांच्या भुवया उंचावल्या आहेत. छांगूर बाबा आणि याच्या धर्मांतराचं रॅकेट इतकं मोठं आहे की सुरक्षा यंत्रणांची अक्षरशः डोकेदुखी वाढली आहे. ATSच्या एका अधिकाऱ्याने असे सांगितले आहे की त्यांच्या तपासात असे दिसून आले की गेल्या 35 वर्षांपासून छांगूर बाबा आणि त्याचे कुटुंब चांद औलिया दर्गेजवळ राहत होते आणि त्याने स्वतःला सुफी संत म्हणून एक पदवी जाहीर केली. स्वतःला बाबा जमालुद्दीन, पीर बाबा असं देखील म्हणून घेतलं. इस्लामचा प्रचार करण्यासाठी त्याने शजरा ए तैबा हे पुस्तक देखील प्रकाशित केलं होतं. छांगूर बाबा एक टोळी चालवत होता. त्याच्या टोळीचे एक काम होतं, गोरगरीब लोक, विधवा महिला या लोकांना बाबाकडे घेऊन यायचं, आर्थिक सहाय्य मिळवायचं, खर्चायला पैसे मिळवायचे आणि यांच्याकडून धर्मांतरण करून घ्यायचं. अक्षरशः या छांगूर बाबाच्या माध्यमातून लव जिहादचं देखील काम चालायचं. लखनौमधील एका हिंदू महिलेला छांगूर बाबाच्या एका मुस्लिम पुरुषाने हिंदू ओळख सांगून प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्यानंतर नसरीन उर्फ नीतू हिने त्या महिलेला बळजबरीने इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडलं, हिंदू धर्म सोडायला लावला. या छांगूर बाबाने धर्मांतरणाचं रॅकेट तर चालवलंच चालवलं. यानंतर तो गावातील गावप्रमुखाची निवडणूक लढवतो, गावप्रमुख होतो. त्यानंतर तो पंचायत समिती, जिल्हा परिषद सारख्या निवडणुका लढवतो. आता या सर्व गोष्टी उघडकीस आलेल्या आहे. हे प्रकरण बघायला गेलं तर खूप गंभीर आहे, तरी यावर योग्य ती कारवाई पोलीस यंत्रणा करेलच. आणि या छांगूर बाबाने अजून कुठे कुठे काय केलं आहे आणि कोणत्या कोणत्या हिंदू मुलींचं आणि महिलांचं इस्लाममध्ये धर्मांतरण केलं आहे याची सखोल चौकशी चालू आहे.
ते आपल्याला लवकरच कळेल. मला त्या सेक्युलर हिंदूंना विचारायचं आहे, अजून किती दिवस तुम्ही सर्व धर्म समभाव घेऊन फिरणार आहात? हे असले छांगूर बाबा आणि याच्यासारखे अनेक प्रकरणं डोकं वर काढत आहेत. या सर्व गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.